नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये ओल्या नारळाच्या वड्या पाहणार आहोत, त्याही जरा वेगळ्या पद्धतीने. आणि यात एक जो पदार्थ घातला आहे त्यामुळे या वड्या झटपट होतात, जास्त आटवावं लागत नाही. तर त्या कशा करायच्या ते आता पाहू. इथे 4 ते 5 ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आहेत आणि हा ब्रेड जरा आदल्या दिवशी आणलेला असावा, एकदम ताजा ब्रेड नसावा. आणि त्याच्या चारी कडा काढून घ्यायचे आहेत. जो ब्रेड घेतलेला ते मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तेच एक वाटीचं माप घ्यायचं आहे. एक वाटी ब्रेडचा चुरा, त्याच वाटीने एक वाटी ओला नारळ आणि त्याच वाटीने एक वाटी साखर. रेसिपीला सुरू करण्याच्या आधी एक ट्रे घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक ताट घेतलं तरी चालेल. त्याला तूप लावून ते बाजूला ठेवायचं आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला ब्रेडचा चुरा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर साखर घ्यायची आहे आणि त्यानंतर नारळ घालायचं आहे, म्हणजे नारळाचा चव घालायचा. एक चमचा वेलची पूड घालायची आणि वेलची पूड घातल्यानंतर हे आता सर्व मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे गॅसवर ठेवायचं आहे. आता हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस फुलच ठेवायचं आहे सुरुवातीला आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. हलवायचं अजिबात थांबायचं नाही. गॅस फुलच आहे. हे एकसारखं हलवत राहायचं आहे. याच्यात ब्रेड असल्यामुळे त्याचा लवकर गोळा होतो, त्यामुळे एकसारखं असं हलवत राहायचं आहे. आता साखर विरघळत आलेली आहे. आता इथे गॅस मध्यम करायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे. थोड्याच वेळात असा गोळा झालेला तुम्हाला दिसेल. ह्यात ब्रेड असल्यामुळे ही वडी झटपट होते आणि चवीलाही छान लागते. आता बघा गोळा झालेला आहे. एक 10-15 मिनिटाच्या आत ही वड्या आपल्या तयार होतात. आता आपण जे भांड्याला तूप लावलेलं त्या भांड्यामध्ये आता हे आपण थापायचं आहे. हे बघा चटकन गोळा होतोय, जास्त तुम्हाला आटवावंही लागत नाही. आता यामध्ये हे गोळा थापायचा आहे. हे अशा पद्धतीनं त्यावर थापून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडून थापून घ्यायचं. इथे मी एका वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही मोठ्या प्रमाणात करू शकता. तर असं हे एकसारखं असं थापून घ्यायचं आहे आणि हे थंड होण्यास ठेवायचं आहे. थंड झाल्यावर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. हे आता हे थंड झालेलं आहे, याच्या आपण वड्या पाडूया.
तुम्ही या वड्या नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चवीलाही एकदम छान लागतात आणि अशा झटपट होतात. गॅस ही आपला जास्त संपत नाही. तर या वड्या बघा कशा आतूनसुद्धा एकदम मऊ अशा होतात, खायलाही एकदम चांगल्या. हे बघा, एकदम मऊसूत अशा चांगल्या वड्या होतात. तर आता आपल्या ह्या ब्रेड आणि नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असतील त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही कुठल्या ठिकाणाहून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटमुळेच मला व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन येतं, तेव्हा मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.